कोणाच्या बुडाला कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे. फक्त माननीय <clears throat> Uddhavji Thackeray आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिले तर एवढी आग लागते, नंतर तर स्वतःला जाळूनच घेतील लोक.
संजय राऊत असं म्हणाले, राज आणि उद्धव यांनी एकत्र येऊन maharashtra हाती घ्यावा ही लोकभावना आहे. जेव्हा दोन नेते अशी भूमिका मांडतात तेव्हा काही लोकांना
नंदू, थोडं शांत राहा.
काही लोकांना त्रास होतो, काही लोकांना शेतात जावे लागते, तर काही जणांना संघाच्या शाखेत जाऊन बसावं लागतं.
राज साहेबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याची जी हाक दिलेली ती बातमी एवढी मोठी झाली, परंतु त्याला प्रतिसाद उबाठाने दिलेला नाही. उबाठाला आपल्याकडे असलेलं कार्यक्षेत्र सोडायची त्यांची इच्छा नाही किंवा त्यांना काही देण्याची सुद्धा इच्छा नाही. संजय राऊतने जे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून एक कार्टून टाकलं ते जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला आताही हसू येईल, पोट धरून तुम्ही हसाल, निश्चित पहा. अडीच पावणे तीन वर्षापूर्वी त्याच्या बुडाला जी आम्ही आग लावली होती त्याचा जाळ आताही निघतोय. आणि तो संजय राऊत उलटा पुलटा, आता तो त्याचाच आहे का त्याने त्याच्या नेत्याचा टाकलाय फोटो माहित नाही, परंतु त्याने त्या पद्धतीने दाखवलं की आमची आग आणखी शमलेली नाही, आता हे नवीन युतीचं त्रांगडं आम्हाला नको, असं कदाचित त्याचा संदेश देण्याचा प्रयत्न असावा. मी पहिल्यांदाही सांगितलं की काही झालं तर राज साहेबांनी किती जरी सांगितलं की आपण आपण एकत्र आलं पाहिजे, परंतु उबाठा एकत्र येणार नाही म्हणजे नाहीच. मी हे ठामपणे यासाठी सांगतोय की आम्ही चाळीस वर्ष त्यांच्या सोबतीत काढलेली आहे, त्यांच्या स्वभावाची जाण आहे आम्हाला. कुणाला सोडायचं आणि कुणाला धरावं ही दुधा मनस्थितीमध्ये ते आजही आहेत. आणि आता जर सोडलं मग शिंदेच्या भूमिकेला आमचा पाठिंबा दिल्यासारखं होईल, त्याचं मत आपण ग्राह्य दिल्यासारखं होईल, म्हणून पिछे हटाही नको आणि युतीही नको, या भूमिकेत ते आहेत. दोन दिवसाच्या त्या बातम्या होत्या, आता त्याच्यावर पूर्णविराम पडेल आणि यापुढे त्या युतीच्या चर्चा होणार सुद्धा नाही.
राज ठाकरेंनी एक मत व्यक्त केलं आहे, त्यांच्या मनात काही विचार पक्के असल्याशिवाय असे मत व्यक्त करत नसतात. राज ठाकरेंचा संदेश म्हणजे तुमच्या जे काही शिंदे गट आहेत त्यांच्या अनुयायांना कळत नसेल.
राज साहेबाचा काय संदेश आहे तो आम्हाला चांगल्या प्रकारे कळतो, आम्हाला त्यांची जाणीव आहे. राजसाहेब हे आमच्या सर्व लोकांशी सुद्धा संपर्कात असतात, आम्ही त्यांच्या संपर्कात असतो. एक आमचं नातं आम्ही आजही टिकून ठेवलेलं आहे, म्हणून राजसाहेबाचा संदेश न कळणारे एवढे आम्ही दुधखुळे नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.